नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला आहे ना तर अर्धा लिटरचं डबडं आहे ना ते सोडायचं विऱ्याचं. तर कशा पद्धतीने सोडायचं काय तुम्ही तुम्हाला ते सगळं दाखवतो. तर पूर्ण व्हिडिओ पहा, भेटू सोडता मावशी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण एक डबडं आणलं होतं विऱ्याचं ऊसाला दोनशे पासष्ट वरायटीला सोडायला. तर तुम्ही पाहू शकता पुंग्यावारी आपलं फवाऱ्यानं सोडणं चालू आहे. तर तिसरा फवारा चालू आहे आपला. तर तुम्ही पाहू शकता पुंग्यानं चालू आहे. तर आपले ऊसाची वरायटी आहे दोनशे पासष्ट. तर आपण पुंग्यावारी सोडणं चालू आहे आपलं. तर ऊस बघू मित्रांनो आपण किती कांड्यावर जात आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. मित्रांनो तेरा कांड्या ऊस झाला आहे. आणि आपण एक अर्धा लिटरचं विर्या डबडं सोडायला आणलं आहे फवारीचे फवारीने म्हणजे सोडून येऊ राहिलो आपण. तर तुम्ही बघा ऊस. चला फवारा संपन तोपर्यंत. तर आपण पोंगायचं आहे त्यांना सोडित आहेत. तर आपण थोड्या दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट सांगू. तर बघा पोंग्या. तर इकडे आपण एक अर्धा लिटरचं डबडं सोडणार आहेत थोड्या दिवसात, तर ते एक ब्लॉक काढू. तर मित्रांनो युरिया घेऊ सगळा टाकून आपण एक बार. तर सगळा युरिया टाकून घेतला एक डबडं, फवारा चालू आहे. तर ऊसाचा रिझल्ट तुम्हाला लवकरच सांगतो. तर या पुंगळ्याच्या साहित्यानं आपण सोडित आहे.
आलंय आलंय पाणी आलंय इथपर्यंत. तर आपला ऊस कसा आहे कमेंट करून सांगा. कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग बघा. धन्यवाद. भेटू पुढच्या असेच नवीन व्हिडिओमध्ये, त्यासाठी फॉलो करून घ्या.